हे बघा, तुम्ही पाहू शकता, दादांनी स्वतः बनवलं. ह्यातली फुलं, गुलाबाची फुलं, ही सगळी दादांनी स्वतः बनवलं. दादांनी याबद्दल एक आयडिया काढलेली आहे. जिथे आपण पेढा किंवा बर्फी निवडतो तिकडे त्यांनी हे बघा, तुम्ही पाहू शकता, विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती त्यांनी आणलेली आहे आणि ही सुंदरशी सजावट जी चॉकलेट ताई याला रिव्हील करतील. बघूया आता नेमका ताई काय निवडतात, पेढा की
नमस्कार मंडळी, मी Prashant Dahibavkar, स्वागत आहे तुमचं एका नव्या कोरा एपिसोडमध्ये.
नमस्कार मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत पूजाताईंच्या घरी. हे बघा, ही सगळी तयारी त्यांची झालेली आहे. हे सगळे पाहुणे असे जमलेले आहेत. बघू शकता आपण की दादांनी काही काही तयारी केली आहे, आपल्याला व्यवस्थित दिसते. हे आपले मनोज दादा, हा आमचा छोटू, ही आरवी, सगळेजण आता आलोय आम्ही यांच्या घरी. हे बघा, सुंदर अशी यांनी सजावट केलेली आहे. डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे इथे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आजच्या डोहाळ जेवणाचा विशेष म्हणजे नॉर्मली आपण आपला असा काही घरचा समारंभ असेल तर नोकरदार मंडळी जी काही आहेत ती सगळी नॉर्मली बाहेरून सगळं काही परचेस करतात, कारण त्यांना एवढा वेळ नसतो काही बनवण्याचा वगैरे काही करण्याचा. पण आमचे मनोज दादा हे भरपूर हौशी आहेत. तुम्ही पाहू शकता, हे जे काही डेकोरेशन केलं ते सगळं त्यांनी बाहेरून मागवलं, ऑनलाईन आणलंय. परंतु त्याच्यापैकी काही वस्तू आहेत ज्यांनी स्वतः हौशेने बनवल्या आहेत. जो आपण इथे हा धनुष्यबाण पाहू शकता, हा धनुष्यबाण आहे. ही जी फुलांची परडी आहे ते सगळं काही दादांनी स्वतः बनवलं आहे. ह्यातली फुलं, गुलाबाची फुलं, ही सगळी दादांनी स्वतः बनवलेली आहेत. एकच मिनिट होल्ड करा हा. आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा डोहाळ जेवणाचा जो कार्यक्रम होतो तेव्हा सगळ्यांची उत्सुकता लागलेली असते ती पेढा की बर्फी, नेमके आमच्या ताई काय निवडतील यावरती. तर दादांनी आमच्या एक वेगळी सुपीक अशी कल्पना त्यांच्या डोक्यात जी आली आहे तुम्हाला मी सांगू शकते. आजचा दिवस आहे आषाढी एकादशीचा, ज्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीला जास्त मान असतो. आमच्या दादांनी याबद्दल एक आयडिया काढलेली आहे. जिथे आपण पेढा किंवा बर्फी निवडतो तिकडे त्यांनी हे बघा, तुम्ही पाहू शकता, विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती त्यांनी आणलेली आहे आणि ही सुंदरशी सजावट जी चॉकलेट रॅपिंग आपण म्हणतो ते त्यांनी केलं आहे त्यासाठी. हे बघा, आणि ह्या आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती ज्या दादांनी आणलेल्या आहेत ह्याच आपण इथे लपवणार आहोत पेढा आणि बर्फीच्या ठिकाणी आणि नंतर ताई याला रिव्हील करतील. बघूया. ही सगळी मंडळी आलेली आहे डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला. ही आमच्या पूजाताई आणि दादांना तर तुम्ही बघितलं तर हे आमचे मनोज दादा, शशांक आणि हा यांचा मोठा मुलगा शशांक, ही आमची कन्या.
काय कर
आपल्या इथे फोटो सेशन चालू आहे आता पूजाताईंचं. हे बघा, बघू शकतो. हा चंद्र जो आपण बघतो तो सुद्धा दादानीच बनवलाय बरं का.
मोठ्याने बोलता ऐकायला येणार.
Smile smile. Manoj दादा आणि शशांक. शशांक हाय कर ना.
ये, ये, ये.
ही आपली छोटीशी अशी गोड फॅमिली आहे. दादा, ताई, शशांक आणि या काकी. चला, ह्यांचं फोटो सेशन चालू राहू द्या, आपण जाऊया इथे कोण कोण आले ते बघूया. बघूया चला, आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत तिकडे बघू शकता आपण. त्या सोनाली ताई, त्या मृदाच्या मम्मी, त्या मीनाताई, वंदनाताई, गीताताई, काकी आणि माधवीताई. हाय करा, हाय करा कुकी, हाय कर. ते आपण बघू शकतो ओटी भरणीचा कार्यक्रम सुरू झालाय. पहिली ओटी आपल्या माहेरची भरायची असते. ताईंच्या मामी या ओटी भरतायत. त्यांनी ओटी भरली आणि आता मनोज दादा आणि पूजा ताईंचा मानपान करतायत. कसा लाडू खातोय आणि मी लाडू एक एक खातो. म्हटलं त्यांचा प्रोग्राम म्हणून व्हायचं कुठे लाडू खातोय.
हा.
आजच्या या आषाढी एकादशीच्या दिवशी आमच्या मनोज दादांनी आजच्या मुहूर्तावरती जो डोहाळ जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्यासाठी आपण जे पेढा बर्फी असं आपण ज्याची उत्सुकता शिगेला लागली तसं सगळ्यांची, आमच्या ताई नेमक्या काय निवडतील, तर त्या पेढा बर्फीच्या जागी दादांनी विठ्ठल आणि रखुमाईचे हे मूर्ती ठेवलेल्या आहेत. तर आता बघूया आपण आमच्या ताई काय निवडतायत. चला सुरुवात करूया. दोघंही भरपूर कन्फ्युज झालेले आहेत. ओ विठ्ठल, आमच्या ताई आणि दादांनी विठ्ठलाला निवडलाय पुन्हा एकदा. चला पेढा भरवा आता. आणि आजच्या 21व्या दशकात आपण बघू शकतो नवीन ट्रेंडच झालाय, काही प्रोग्राम असो आपल्याकडे केक कटिंग हे केलंच जातं. त्यानुसार आता हे केक कटिंग करतायत.
हे पुरा हॅपी बर्थडे.
Happy birthday to you.
हा.
काकी.
अडे अडे बघा, दोघांनी टाका बघा, अडे अडे बघा. हात धरा, हात.
करू.
हा चला चला, टाटा करा सगळ्यांना, टाटा करा, टाटा करा सगळ्यांना, टाटा. चला येतो, टाटा करा, टाटा करा, टाटा करा काका, टाटा. हा टाटा करा. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, हो फ्लाइंग किस दे, टाटा करा, टाटा. चल जाऊया, चल टाटा करा, बाय बाय. हा चला येतो, बाय बाय. चला आता आपण निघालोय आपल्या घरी, आपला कार्यक्रम संपलेला आहे. आमचा बोका टाटा करतो, टाटा करा, टाटा करा, टाटा. Very good, very good. चलो बाय बाय.